सुरुवात होणार आहे. राज्यात आजही विविध जिल्ह्यात पावसाचा जोर कायम असून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वत्र रात्रीपासून संततधार पाऊस सुरू आहे. आज सकाळपासून संपूर्ण ढगाळ वातावरण निर्माण झालं असून अद्याप सूर्यदर्शन नाही, यामुळे काही भागांमध्ये अंधारमय स्थिती दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती असून शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्पाचे सोळा दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोदावरी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यातले सर्वच मोठे, मध्यम आणि लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरून वाहत आहेत. बहुतांश भागातील नदीकाठच्या जमिनी पाण्याखाली असून शेतामध्ये पाणी शिरल्याचं चित्र आहे. प्रशासन सर्व पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात सिल्लोडसह परिसरातील तालुक्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस पडत आहे. पूर्णा, केळणा, बहला, चरणा, अंजना तसंच इतर नद्यांना पूर आला आहे. काही ठिकाणी गावांचा संपर्कही तुटला आहे. कन्नड तालुक्यामध्ये ब्राह्मणी गराडा इथं गावातील एक व्यक्ती पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याचीही माहिती आहे. तर पालघर जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू असून हवामान खात्यानं पालघर जिल्ह्यासाठी आज आणि उद्या पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. त्यानुसार पालघर जिल्ह्यात होत असलेली अतिवृष्टी पाहता जिल्ह्यात नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला असून सर्व विभागांना अलर्ट मोडवर राहण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सीना कोळेगाव धरणातून एकोणसाठ हजार शंभर क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग सुरू असून सीना नदीच्या दोन्ही तीरावरच्या शेतकरी आणि नागरिकांनी याबाबत सावधानता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे. गडचिरोली शहरासह जिल्ह्याच्या काही भागांमध्ये काल पावसाच्या हलक्या सरी पडल्या, तर सातारा जिल्ह्यामध्ये संततधार पावसामुळे धरणातील पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. कोल्हापूर आणि सांगलीमध्येही सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून काही मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत.